गारखेडा परिसरातील तिरुपती नगरात एका अपार्टमेंटमध्ये सुरू असलेल्या अवैध लिंग निदान सेंटरचा महानगरपालिका आरोग्य पथक आणि पोलिसांनी पर्दाफाश केला आहे आणि या प्रकरणी एका इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या 19 वर्षीय विद्यार्थिनीला अटक देखील करण्यात आली आहे. तिरुपती नगर येथील अपार्टमेंटमधील एका रूममध्ये सोनोग्राफी मशीन, गर्भपाताच्या गोळ्या यासह तब्बल 13 लाख रुपयांची कॅश पोलिसांनी जप्त केली असून या कारवाईने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील एका उच्चभ्रू वस्तीत सुरू असलेल्या या अवैध गर्भपात केंद्राची माहिती महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला मिळाली. महानगरपालिकेच्या पथकाने जवाहरनगर पोलिसांच्या मदतीने या केंद्रावरती दुपारी 12 वाजेच्या सुमारास छापा टाकला. गारखेडा परिसरातील रिलायन्स मॉलच्या पाठीमागे असलेल्या तिरुपती नगरात एका अपार्टमेंटमध्ये हा गर्भपाताचा प्रकार सुरू होता. पोलिसांसह महानगरपालिकेचे पथक मल्हार चौकाच्या बाजूला असलेल्या देवगिरी अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावरती पोहोचले. एक 19 वर्षीय तरुणीने दरवाजा उघडला. पथक आत जाताच सोनोग्राफी मशीनसह लिंग निदान तसंच गर्भपाताच्या गोळ्यांचा औषधांचा साठा हा आढळून आला. तरुणीजवळ तब्बल 12,00,078 रुपयांची रोकडही मिळून आली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पैसे मिळवण्यासाठी तरुणीने अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचा व्यवसाय सुरू केल्याचं बोललं जात आहे. पोलीस तपासात धक्कादायक माहिती देखील समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान तरुणीजवळ तब्बल 13 लाखांची रोकड सापडल्याने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. गर्भपात आणि गर्भलिंग निदानाचे मोठे रॅकेट असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकाराचे कोण सूत्रधार आहेत याचा शोध घेण्याचं आव्हान आता महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनावर आहे. या तरुणीला कोण मदत करत होतं याची माहिती लवकरच समोर येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.
Okay sir. शहराच्या एक भागामध्ये एक अपार्टमेंटच्या फ्लॅटमध्ये इथं सेक्स डिटर्मिनेशन केले जातं अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्या दृष्टीने आम्ही त्याचा पूर्ण ट्रॅप बसला होता. कालही त्याच्याबद्दलची म्हणजे यासाठी आम्ही इथं आलो होतो, पण काल ते पेशंट न आल्यामुळे की काल ते होऊ शकलं नाही आणि आज जी आम्हाला माहिती मिळाली आहे त्या दृष्टीने मग नंतर आम्ही या इथे जेव्हा ते फ्लॅट उघडलं जेव्हा इथं तर पेशंट तर खाली आलेला होता आणि त्याचं ते म्हणजे वाईल डुईंग ॲक्च्युअली करताना तर आम्हाला ते दिसून आले नाही, पण इमिजिएट त्या पेशंटला आम्ही वर बोलवलं. त्या पेशंटचं असतानाच आम्ही या पूर्ण फ्लॅटची जेव्हा तपासणी केली त्या ठिकाणी आम्हाला एक टॅबमध्ये सर्व सोनोग्राफीचे युज्युअल्स त्याच्या टॅबमध्ये आम्हाला आढळून आले. लॅपटॉप पण होता. ते टॅबला कनेक्ट करायचा जो सोनोग्राफीचा प्रोब असतो तो प्रोबसुद्धा वर सापडलेला आहे. ते करण्यासाठी जे सोनोग्राफीची जेली असते ती जेलीचा 5 लिटरचा कॅन्ड, त्याच्यानंतर त्याची जी ट्यूब असते जेलीची ती तिथं सापडलेली आहे. आणि त्याबरोबरच कॅश जी आहे साधारणतः 12.5 लाख रुपयापर्यंतची कॅश तिथं आम्हाला सापडलेली आहे. इमिजिएट आम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं आहे. पुंडलिकनगर पोलीस स्टेशनचे इथं अधिकारी आलेले आहेत आणि आमच्याकडनं इथला सर्व पंचनामा चालू आहे आणि त्यांचे स्टेटमेंट पण चालू आहेत. त्या स्टेटमेंटमध्ये ज्या काही अजून गोष्टी निदर्शनास येतील त्या दृष्टीने आम्ही पुढील कारवाई परत करणार आहोत.